शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे आपला सेंद्रिय शेती, मानवी आहार आणि मानवी आजार या विषयावर आपण मोगरे गावात आलो आहोत. मोगरे गावामध्ये शेतकरी मित्रांनो इथं आरोग्य विषयाचा एक कॅम्प लागलेला आहे. तर आपण जाणून घेऊ इथं कोणता कोणता विभाग आलेला आहे. आधी सरपंचाची आपण भेट घेऊ. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार. आज मोगरे गावामध्ये आज SMBT असेल, IGF असेल आणि स्वदेश फाउंडेशन असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवून यामध्ये प्रत्येक आजारावरती निदान या ठिकाणी होईल. या ग्रामीण भागातील लोकांना विनामूल्य ही सेवा उपलब्ध करून देण्याचा खऱ्या अर्थानं आपला पायंडा आहे आणि तो आज या फाउंडेशनच्या माध्यमातून होतो. या ठिकाणी डॉक्टरांची टीम आली आणि तपासणी आपल्यासमोर दिसते आता चालू झालेली. असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम आपण लोकांच्या गरजेच्या किंवा नागरिकांच्या गरजेच्या दृष्टीने आपण असं ठोस पाऊल घेतोय आणि त्यांचं आरोग्य सुधारणं हा आपला खऱ्या अर्थानं सर्वात मोठा प्लस पॉईंट. प्रत्येकांच्या आरोग्याची काळजी या ठिकाणी घेतली जाईल.
नमस्कार. आज इगतपुरी तालुक्यातील मोगरे या गावामध्ये स्वदेश फाउंडेशन, SMBT hospital व कोटक महिंद्रा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या तपासणी होणार आणि त्यांना पुढील उपचारासाठी SMBT hospital या ठिकाणी पाठवणार आहे. सर्व गरजूवंत लोकांना या कॅम्पमध्ये तपासणी केली जाते. विशेष म्हणजे स्वदेश फाउंडेशननी या तालुक्यात 40 गावांसोबत काम चालू केलेलं आहे. त्यातलं मोगरे एक गाव आहे. स्वप्नातील गाव बनवण्याचा आमचा उद्देश आहे आणि यामध्ये लोकसहभाग, गावाचा सहभाग, त्याचबरोबर स्वदेश फाउंडेशनचं मदत आणि मार्गदर्शन याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मोगरे गाव स्वप्नातील गाव, आदर्श गाव बनवण्यासाठी आमचं कॅम्प आहे. त्यातलाच एक मुद्दा हा आहे की आरोग्य तपासणी शिबिर ते आज या ठिकाणी गावामध्ये सर्व लोकांच्या गाव विकास समितीच्या माध्यमातून संपन्न होत आहे.
शेतकरी मित्रांनो इथं उंची घेतली जाते, वजन उंची. हे काउंटर कसले? मधुमेह तपासणी,
BP check. मी दारणाबाई गाव विकास समितीकडनं आपला आरोग्य मित्र म्हणून इथं BP check करण्यासाठी बसलेली आहे.
ओके. सर, आता तुमची जी IGF जी हे संस्था आहे ही समजा आता इथं जी उपचारासाठी आलेली आहे, हे उपचार मोफत आहे का काही याला चार्जेस आहेत?
नाही, आमची जी संस्था आहे ना ती मोफत उपचार करते. गरीब आणि गरजू लोकांना मेडिसिन पुरवण्याचं काम करते.
तर सर, आमच्या मोगरे गावामध्ये तुमच्या IGF संस्थेचं स्वागत आहे आणि अशाच कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा. तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही चांगला संदेश दिल्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you.
तर BP शुगरचा हा काउंटर आहे आणि आपण आहे आता आरोग्य कॅम्पमध्ये, मोगरे गावामधल्या आरोग्य कॅम्पमध्ये आहेत. मॅडम, आपण कुठून आलात?
SMBT हॉस्पिटलवरतून आलात. सर, आज मोगरे गावामध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
ते तब्येतीचा विषय जो आहे, BP शुगरचे जे त्रास आहे ते वारंवार त्यांना त्याची काळजी असली पाहिजे.
हां.
म्हणजे BP आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणे, शुगर आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणे, कामाच्या नादात ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजे.
केलं केलं.
दुसरं, सेंद्रिय शेती म्हणजे आजकालच्या फवारण्या आणि पेस्टिसाईड जे आहे त्याच्यामुळे आहारांवर खूप त्रास होतो. शहरी असो का ग्रामीण भाग असो, तो त्रास दिसून येत आहे. तर कमीत कमी फवारण्यांचा वापर करून सेंद्रिय शेतीकडे जाणे हा एक चांगला उपक्रम राहील.
या कॅम्पमध्ये जी सुविधा देऊ राहिलेत त्याचे काही चार्जेस आहेत का?
सध्या काही इथे कॅम्पसाठी काही चार्जेस नाही आहेत. ज्या पेशंटना जास्त दवाखान्याची गरज किंवा ॲडमिट होण्याची गरज आहे अशा पेशंटना आपण SMBTला रेफर करतो. तिथे योजने थ्रू मोफत उपचाराची सुविधा आहे आणि ज्या पेशंटना साधे गोळ्या औषधं फक्त देऊन इथेच उपचार होईल अशा पेशंटना आपण इथे गोळ्या औषधं पुरवतो.
धन्यवाद सर, चांगली माहिती दिल्याबद्दल आभारी आहोत. सर, काय नाव आपलं?
मी डॉक्टर महेश जाधव.
अच्छा, SMBT.
नाही, आम्ही इम्पॅक्ट गुरु फाउंडेशनचे आहात, कोटक महिंद्रा त्यांच्यातर्फे आमचे आहे कॅम्प आज.
अच्छा, मग आजचा कॅम्पचं तुम्हाला कसं काय समजलं?
नाही, आमचे प्री प्लॅन असतं पूर्ण. स्वदेश फाउंडेशन आणि आम्ही दोघे मिळून एक संपर्कात असतो आणि एक प्रत्येक गावाला आठवड्यातून आम्ही एक पूर्ण सेवा देण्याचा कॅम्प घेत असतो. याच्यामध्ये पूर्ण आजारांचे उपचार, मणक्याचे आजार, डोळ्यांचे आजार, नाक कान घसा, पूर्ण तज्ज्ञ टीम आपण बोलवून घेतो SMBT वरून आणि असं आपण एक प्रत्येकाला दवाई, गोळ्या, औषधं वगैरे याची गरज आहे त्या सर्व सेवा आपण प्रोव्हाइड करत असतो.
तर याच्या संदर्भात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, आता शेतीबद्दल जे आजार वगैरे शेतकऱ्यांना जे असतात त्याच्याबद्दल सरांनी अतिशय उत्कृष्ट सांगितलं आहे. मी आहाराबद्दल सर थोडं सांगण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये आपण एक निर्मळ स्वच्छ अन्न, त्याबरोबर स्वच्छ पाणी याचं ग्रहण केलं तर बहुतांश आजार हे होण्यापूर्वी टाळले जाऊ शकतात. स्वच्छ पाणी पिलं गेलं, स्वच्छ हेल्दी अन्न खाल्लं गेलं, या गोष्टीतून भरपूर सारे आजार आहेत. जसे की त्वचेचे आजार होतात, पोटाचे विकार होतात, काही मणक्यांचे आजार पण होतात, रिनल स्टोन पण होतात, किडनीचे आजार, हे सगळे टाळले जाऊ शकतात. पण याची काळजी घेण्याची गरज आहे, हेल्दी अन्न खाण्याची गरज आहे.
धन्यवाद सर. आमच्या मोगरे गावामध्ये जो आता आरोग्य विभागाचा जो कॅम्प भरला आहे या कॅम्पमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे समोर डॉक्टर बसलेत हे आहे त्वचा रोगतज्ञ, तर यांना त्वचेबद्दल आपण माहिती विचारून घेऊ. तर सर, का कोणत्या आहारामुळे त्वचेचे आजार उद्भवतात?
आहारामुळे सहसा त्वचेचे आजार उद्भवत नाही, पण एखाद्याला जर ॲलर्जी असली तर ती मग कसली पण असू शकते.
अच्छा.
आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर वेळोवेळी आंघोळ करणे वगैरे, घामामुळे बरेच त्वचेचे आजार होतात. तर जर शरीराची निगा राखली तर बरेच त्वचेचे आजार हे प्रिव्हेंट केले जाऊ शकतात. बस त्वचेबद्दल तेवढंच आहे. बाकी आहारामुळे कुठलेही त्वचेचे आजार उद्भवत नाही. जर ॲलर्जी असली तरच होऊ शकतात.
अच्छा, तर मित्रांनो, आहाराचा थोडासा समावेश आहे फक्त त्वचा रोगामध्ये आणि सरांनी चांगली माहिती दिली. तर सर, तुम्ही आमचा विषय आहे आजचा सेंद्रिय शेती, पोषक आहार आणि आरोग्य जो आजार आहे त्याच्यावरती उपचार, हा आजचा विषय घेऊन आम्ही या कॅम्पमध्ये आलेलो आहोत. तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक काय संदेश देऊ इच्छिता?
हो, सेंद्रिय शेती खूप महत्त्वाची, कारण की रासायनिक शेती केल्यामुळं जे रसायन वापर करतो आपण, तर रसायनाचं फवारणी करत असताना ते अंगावरती उडाले तरी पण विविध त्वचेचे आजार होतात. आणि सेंद्रिय शेतीमुळे ज्यावेळेस जैविक खतांचा वापर होतो, तर जे काही रसायनं शरीरात साचले जातात ते जात नाही सेंद्रिय खत वापरल्यामुळे आणि बरेचसे आजार हे थांबवले जातात. आणि त्वचेच्या आरोग्यासाठी इथे लोकली मिळणारे फळं, पालेभाज्या यांचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे.
तर धन्यवाद सर, चांगली माहिती दिल्याबद्दल आभारी आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्या काउंटरला भेट देतोय तो काउंटर आहे महिला रोगतज्ञ डॉक्टर काय नाव आहे मॅडम? श्रेया मॅडमशी आपण संवाद साधतोय. SMBTकडनं मॅडम आलेले आहेत आणि आपल्याला स्त्री रोगबद्दल ते मार्गदर्शन करतात. तर थोडंसं जो म्हणजे आपल्या शेतातील जी महिला आहे तिनं आपल्या आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे थोडंसं आम्हाला सांगा.
महिलांचं मेन भारतामध्ये प्रॉब्लेम महिलांना अनिमियाचा असतो. त्यांना रक्त कमी असते. त्यासाठी महिलांनी त्यांच्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या मग किंवा आमच्याकडे येऊन आयर्न फोलिक ॲसिडच्या गोळ्या ह्या घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मग त्यांचं आरोग्यही चांगलं असते आणि त्यांना थकवाही कमी लागतो.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आपला सेंद्रिय शेती, पोषक आहार आणि आरोग्य आजार आणि त्याच्यावरती उपचार. आपण या कॅम्पमध्ये आज आलेलो आहोत. इथं उत्कृष्ट असं नियोजन केले आहे SMBT Swadesh foundation आणि IGF हे जे आलेले आहेत हे पूर्ण मेडिकल स्टॉक घेऊन आपल्याकडं इथं उपलब्ध झालेले आहेत. औषधांच्या स्टॉलला आपण आता भेट देऊन. मॅडम नमस्कार, आपण नेमकं कोणत्या संस्थेकडनं आलेले आहात?
मी इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन तर्फे आलेली आहे.
अच्छा,
आमचं जे कोटक महिंद्रा बँकेचं स्पॉन्सर करतं. आमच्याकडे औषधाचं सगळं आहे, म्हणजे कुठले औषध पाहिजे, BP, sugar, जसं ताप, सर्दी, खोकला किंवा असे काही आजार असतील, म्हणजे रक्त पातळ होण्याच्या गोळ्या किंवा शुगरच्या गोळ्या असतील, सगळ्या आपल्याकडे गोळ्या अवेलेबल आहेत. आमच्या म्हणजे स्वदेशचं पूर्ण सिप्लॉक्स आहे, जी टीम असते, तर सगळे कॅम्प मिळून एक कॅम्प ठेवतात.
सगळं ऑर्गनाईज करायला आमचे जे हेड आहेत ते ऑर्गनाईज करतात. सो आम्हाला फक्त सांगितलं जातं तुम्हाला ह्या ठिकाणी जायचं, सो आम्ही ह्या ठिकाणी येतो असं.
समजा आजचा विषय मी घेऊन आलेलो आहे या कॅम्पमध्ये की सेंद्रिय शेती, पोषक आहार आणि आरोग्य आजार यावरतील उपचार. ते उपचाराचं सामग्रीच तुमच्याकडे आहे. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता का सेंद्रिय शेतीतून तुम्ही काय करू शकता बुवा असं?
जास्तीत जास्त म्हणजे सेंद्रिय जे फळं वगैरे आहेत किंवा पौष्टिक आहार आहे ते खाणं. ॲज कम्पेअर टू आता तुम्ही म्हणताय मी कॅल्शियमचे टॅबलेट देते, नाही म्हणत नाही, पण ज्या कॅल्शियमचे टॅबलेट त्यात दूध जर त्या प्रमाणात जास्त पिलं किंवा शेवग्याच्या शेंगा म्हणता त्यात कॅल्शियम जास्त आहे, ते खाल्लं तर खूप बेटर आहे.
अच्छा.
ते व्हिटॅमिन सी हे आपल्याकडे संत्री वगैरे जे फळं असतात त्यातून पिकतात, की जसं प्रत्येक सीझन वाईज फळं येतात, आंबा झालं, द्राक्ष झाले किंवा जास्तीत जास्त कलिंगड म्हणा तुम्ही, एवढे तिन्ही जे पदार्थ आहेत ते पाण्याचे आहेत. ॲज त्याच्यात आपल्याला वॉटर इंटेक होते आणि आपण वॉटरचा इंटेक जास्त प्रमाणात जर उन्हाळ्यात केलं तर आपल्याला खूप बेटर फरक पडेल की कसं होतं बॉडीचं ॲज कम्पेअर टू. त्यामुळे आपल्याला स्वतः डेव्हलप व्हायला आणि स्वतःची इम्युनिटी खराब होण्यापेक्षा आपण वाचू शकतो.
मॅडम, आमच्या शेतकऱ्यांना उत्कृष्ट माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
सांगेल की आमचा कॅम्प आता इथून पुढे तुमच्या गावात दर आठवड्याला सुरू होईल, निदान 15 दिवसांनी तरी, तर तेव्हा तुम्ही सगळ्यांची उपस्थिती असणं खूप गरजेचं आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण, कारण की तुमचे जर आजार तुम्हाला कळत आहेत, तुम्हाला फ्री मेडिकेशन देतोय आम्ही सगळं, आमच्याकडे सगळं मोफत प्रमाणात आहे, तर यासाठी तुम्हालाच फरक पडणार आहे आणि तुमच्यासाठीच बेटर आहे. आम्ही असं गावोगावी जाऊन फ्री मेडिकेशनचं काम करतो, तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा एवढंच माझी इच्छा आहे. आणि तुम्ही नेहमी आम्हाला
नाही मॅडम, तुमची इच्छा आम्ही आमच्या शेतकऱ्यांपर्यंत आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जरूर प्रयत्न करू.
हो हो चालेल, thank you for your cooperation.
तर Okay madam.
जाऊन आल्या बरं बस.
Kotak Mahindra bank mobile clinic मोफत औषध असं एक गाडी आली आहे आपल्या मोगऱ्या गावात. सर नमस्कार सर, आजच्या आरोग्य विभागाच्या कॅम्पमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आपण कुठून कोणत्या संस्थेकडनं आणि आपल्या कॅम्पसाठी काय घेऊन आलात?
नमस्कार, माझं नाव doctor Uttam Ghare, as a executive, Kotak Mahindra bank प्रस्तुत IGF impact group foundation यांच्यातर्फे आम्ही आलेलो आहोत. आम्ही काय करतो की इगतपुरी तालुका पूर्ण आमच्याकडे आहे.
अच्छा.
हां, तर ऑर्गनाईज करते कोटक महिंद्रा बँक आणि IGF यांच्या थ्रू आम्ही काय करतो, आपल्या इगतपुरी गावातील जे अतिदुर्गम भाग आहेत, आदिवासी पाडे आहेत, गावे आहेत, या ठिकाणी कॅम्प ऑर्गनाईज करतो. आमचं शेड्यूल असतं प्रत्येक दिवशी 15 दिवसाला आम्ही एक एक गाव, म्हणजे महिन्यातून एक गाव दोनदा, आणि एका गावाला एका दिवशी दोन गावं आम्ही घेतो. जसं की आपलं आता मोगरे असेल, त्याच्यानंतर हाफ डे आम्ही इथे थांबू, हाफ डे सोमजाला जाऊ. असं जे अतिदुर्गम भाग आहे, आदिवासी आणि डोंगर पाड्यामध्ये जे लोक राहतात, यांना खरंच आरोग्य विभागाचे गाडी पोहोचत नाही किंवा आरोग्याच्या असुविधा आहेत. त्यांना जायला कधी कधी काय होतं की दळणवळणाच्या सुविधा नसतात किंवा कधी कधी काय आर्थिक परिस्थिती नसते, चांगली नसते. त्यावेळेस मग काय होतं की त्यांना आरोग्य त्यांचं उत्तम राहत नाही. का आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आदिवासी पाडे, गावं बघितली ना तर कुपोषित बालकं असतात किंवा इतरही काही आजार असतात, जास्त प्रमाण दिसतं आदिवासींमध्ये. याचं कारण काय तर डोंगरदऱ्याचे भाग आणि अतिदुर्गम भाग, तिथं कधी कधी प्रशासनाचं लक्ष असतं किंवा नसतं. परंतु सर्वसामान्य नागरिक हे आरोग्याच्या सुविधा नसल्याकारणाने त्यापासून वंचित राहतात आणि आरोग्याची परिस्थिती खालावते. त्याचप्रमाणे असंच आमचं हेल्थ केअर जे असतं, IGFचं पूर्ण भारतामध्ये काम चालतं हेल्थ केअरचं रिगार्डिंग. त्याच संदर्भात आपल्या इगतपुरीमध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक असेल, सिन्नर आणि इगतपुरी अशा 3 ठिकाणी आपण हे आपले कॅम्पस चालतात. आपल्या इगतपुरीमध्ये आहे, तिथं मी ॲज अ एक्झिक्युटिव्ह आमच्या टीमसोबत असते. डॉक्टर MBBS असतात, फार्मसिस्ट असतात, community mobiliser as a driver ते आणि एक्झिक्युटिव्ह मी दत्तू घारे, असे 4 जणांची आमची टीम असते. ही व्हॅन असते, हे आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन कॅम्प लावतो आणि विशेषतः आदिवासी गावं आणि अतिदुर्गम भाग ज्यापासून दवाखाना खूप दूर आहे, सरकारी दवाखाना दूर असतात, अशा ठिकाणी आम्ही जातो, कॅम्पस लावतो आणि आरोग्याच्या सेवा सुविधा पुरवतो.
सर, आपण आलात आणि आमच्या आरोग्य विभागाच्या या कॅम्पमध्ये सहभागी झालात, तर IGFचे आमच्या मोगरे गावाकडनं अभिनंदन आहे आणि तुमचं प्रत्येक कॅम्पमध्ये स्वागतच राहील. तर आमच्या दुर्गम भागात तुम्ही पोहोचलात आणि तुमची जी सेवा आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली, तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नक्कीच आजार बरेचसे आपण बघतो पाण्यातून आणि खाण्यातून होतात.
हो.
तर आपलं खाणं आणि पाणी हे जर पोषक असेल, जर नॅचरली असेल, याच्यामध्ये खताचा वापर जास्त नसेल, नॅचरली असेल, नैसर्गिक पद्धतीने शेती आपण जसं की बघतो पालापाचोळा कुजवणं किंवा रोपं लावण्या अगोदर शेत आपण रोपण करतो, जाळतो वगैरे, अशा ज्या पारंपरिक पद्धती आहेत आपल्या ऑर्गनाईज, तर नक्कीच हे आजार आपल्याला जे आज आजार आहेत त्याच्यापैकी 50% आजार कमी होतील. त्याला कारणच आपलं खाणं आणि पाणी आहे.
सर, तुम्ही खूप मोठा संदेश दिला आमच्या शेतकऱ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद सर. स्वदेश फाउंडेशनने आरोग्य विभागाच्या संदर्भात आमच्या ग्रामपंचायत सरपंच आणि गाव विकासाची जी टीम आहे त्यांच्या सान्निध्यातून इथं आरोग्य विभागाचा कॅम्प आपल्या मोगरे गावात लावलेला आहे. मित्रांनो, आता आपण डोळे तपासणी या विभागाला भेट देणार आहोत. स्वदेश फाउंडेशन ग्रामीण सक्षमीकरण. आपण आता डोळे तपासणी विभागाकडे जात आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण डोळे तपासणी विभागामध्ये आलेलो आहोत. डॉक्टर साहेब ट्रीटमेंट करतात, बघू आपण नंतर त्यांचे संवाद साधण्याचा प्रयत्न करू.
सर, आपलं मोगरे गावात स्वागत आहे आणि आपण जे डोळ्यांची ट्रीटमेंट देतात तर त्याबद्दल थोडीशी माहिती आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करत आहोत.
माझं नाव सचिन कमरामन आहे आणि मी डोळे तपासणीचं काम करतो आपल्या एरियामध्ये. म्हणजे आपला हा सोमाचा भाग झाला किंवा इगतपुरीचे जे आपले गाव आहेत, या गावांमध्ये जाऊन आपण जे काही गावातली लोक आहेत, खास करून वृद्ध लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण नेत्र तपासणीचं काम करतो. म्हणजे जेणेकरून जे काही त्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे किंवा डोळ्यांचे विविध आजार असतील त्यासाठी आपण काम करतो. म्हणजे या लोकांचं आपण तपासून त्यांना सोडत नाही, तर त्यांच्यासाठी ऑपरेशनसाठी आपण सोय केलेली आहे, हॉस्पिटलची सोय केलेली आहे. तर तिथं आपण त्यांना नेतो आणि जे काय असेल त्यांची जे ट्रीटमेंट असेल ते आपण त्यांना चेक करतो, त्यांचं ऑपरेशन करतो आणि इथं आल्यावर पण आपण त्यांचं परत रिचेक करतो. तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे या भागामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, स्वदेश फाउंडेशनच्या अंतर्गत इथं डोळे तपासणी करतात, ऑपरेशनची पण सोय करतात आणि जे आपले वयस्कर जे मंडळी असते ते दवाखान्यापर्यंत पोहोचवत नाही, पण दवाखानाच आपल्या गावात स्वदेशच्या माध्यमातून इथं येऊन कॅम्प लावलेला आहे आणि त्याचा उपयोग आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच होईल. तर सर, जाता जाता मी तुम्हाला एक विचारतो, आपल्या मानवी आहारामध्ये कोणता आहार घेतला पाहिजे जेणेकरून डोळ्यांच्या तक्रारी किंवा आजार उद्भवणार नाहीत?
हां. त्यासाठी आपण सलाड म्हणजे जसं गाजर झालं किंवा मच्छी झाले, अंडे झाले, यासारख्या गोष्टी आपल्या आहारात आपण ठेवणं खूप गरजेचं आहे. पालेभाज्या झालेल्या आहेत. खास करून या गोष्टी आपल्या आहारात असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण एक चांगली दृष्टी आपल्याला मिळू शकते त्याद्वारे. तुम्ही जेवढं ऑर्गॅनिक जेवढं खाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे जास्त करून.
चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. ओके. शेतकरी मित्रांनो, स्वदेश फाउंडेशनचे सर आपल्याला इथं भेटलेले ते आरोग्य विभागाचं बघतात. आजच्या कॅम्पबद्दल ते माहिती देऊ राहिलेत. हा, बोला सर.
नमस्कार. आज आपण मोगरे गावामध्ये Swadesh foundation, Tulsi hospital, SMDT hospital आणि कोटक महिंद्रा बँक आणि IGF foundation यांच्या संयुक्त विद्यमाने एक आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्व रोग निदान आरोग्य शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये आपण मोफत लोकांची आरोग्य तपासणी करून ज्याच्यामध्ये BP असेल, शुगर असेल किंवा इतर जे आजार असतील त्याच्यावरती औषध उपचार असेल तर ते सर्व गोष्टींची उपलब्धता आज आपण या ठिकाणी केलेली आहे आणि लोकांना मोफत सेवा देण्याचं काम आपण स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून आणि गाव विकास समिती मोगरे तसेच ग्रामपंचायत कार्यालय मोगरे यांच्या वतीने आपण हा आज उपक्रम या ठिकाणी राबवत आहे. मी आकाश शिंदे, स्वदेश फाउंडेशनमध्ये इगतपुरी तालुक्यामध्ये ब्लॉक कॉर्डिनेटर म्हणून, ब्लॉक हेल्थ कॉर्डिनेटर म्हणून काम पाहतो.
हा तर सर, आमच्या शेतकऱ्यांना तुमच्या स्वदेश फाउंडेशनच्या टीमकडनं आरोग्य विभागाच्या संदर्भात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकरी पावसामध्ये भात लागवड असेल, इतर काही काम करत असतात, त्यामध्ये सर्पदंश असेल किंवा इतर जखम वगैरे होणे असेल, पाण्यामध्ये त्याची काळजी घेतली पाहिजे. सर्पदंश होणार नाही यासाठी आपण जे मार्केटमध्ये बुटं भेटतात, रबरी बुटं जे गुडघ्यापर्यंत येतात, हां, गनबूट, हे बुटं वापरायची गरज आहे.
गनबूट. गनबूट, हा. सर, आमचा आजचा विषय आहे सेंद्रिय शेती, पोषक आहार आणि आरोग्य आजार यावरती उपचार. आजचा विषय घेऊन आम्ही या कॅम्पला, तुमच्या कॅम्पला आम्ही हजर झालोय. तर जाता जाता सेंद्रिय शेतीबद्दल तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
सेंद्रिय शेती ही काळाची गरजच आहे. आपण पाहतो रासायनिक खतामुळं आणि औषधांमुळं जो आजार वाढत चालले, जसं कॅन्सरसारखा आजार प्रत्येक घरामध्ये एक एक रुग्ण सापडायला लागला आहे. तर हे कमी करण्यासाठी भविष्याच्या पिढीला आपण हे आजार देण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं देऊ आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून नैसर्गिक रासायनिक शेती करू आणि चांगलं उत्पन्न आणि चांगलं जेवण हे होईल.
धन्यवाद सर.
थोडं फोनवर बोलायला पण चार्जिंग राहू द्या.
सर, तर आता या कॅम्पमध्ये आपण पण एक उपचार घेऊ राहिलोय. हा, किशोर सरांचं असं म्हणणं आहे का आपण पण उपचार घ्यावा, तर त्याच्यामुळे आपण इथं उपचार घेतोय. आणि आजच्या कॅम्पमधला आपण पण एक आरोग्य विभागाचा एक उपचार म्हणून आपण इथं एक लाभार्थी इथं हजर झालो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण आपल्या कॅम्पला हजर राहून उपचार घ्या, जेणेकरून आपलं आरोग्य विस्कळीत होणार नाही. स्वदेश फाउंडेशनने आरोग्याची सेवा डायरेक्ट आपल्या दारात आणलेली आहे, आपल्या गावात आणलेली आहे. तर आपण आरोग्य कॅम्पला नक्कीच या.
सांगा ना, आरोग्य आरोग्य उत्तम असलं तर शेती करता येईल.
हा, आणि आरोग्य उत्तम असलं तर शेती उत्तम करता येईल असं कोल्हे सरांचं म्हणणं आहे आणि त्यांना मी प्रतिसाद देत हा व्हिडिओ आपण शेअर करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.